शालेय राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेसाठी फिटनेस तायक्वांदो स्पोर्ट्स क्लबच्या खेळाडूंची निवड करण्यात आली आहे.
पुणे विभागीय तायक्वांदो स्पर्धेसाठी फिटनेस तायक्वांदो स्पोर्ट्स क्लबच्या शालिनी अण्णासाहेब चंदनशिवे 26 ते 29 गट सुवर्णपदक, प्रणिती गणपती सांगलेकर 22 ते 24 गट रौप्य पदक अशी कामगिरी झाल्यानं त्यांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. दरम्यान शालिनी अण्णासाहेब चंदनशिवे आणि प्रणिती गणपती सांगलीकर यांची शालेय राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. त्यांना मुख्य प्रशिक्षक आसिफ शेख, मनोज जाधव, संजना जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं. फिटनेस तायक्वांदो अकॅडमीचे अध्यक्ष तेजस्विनी राठोड, गिरीश पोकाळे, वसीम बंदाल उपाध्ये, अजितराव sir, Pratiksha madam, Wajid sir, Kamatkar madam, Shete sir तसंच पालकवर्ग आणि पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सचिव मंजूर शेख, प्रमोद दवडे, नेताजी पवार, वाजिद आबासर यांनी देखील या खेळाडूंचं कौतुक केलं.